नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता कॉलेजवरनं जाऊन आलो आहे बरं का. आणि आज कॉलेजवर मी काही शूट करू नाही शकलो, कारण थोडं काम जरा जास्त होतं. काम म्हणजे काहीच काम नव्हतं, पण तिथं काही शूट करायला बी नव्हतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं आज प्रोग्राम चालू होता. म्हणजे आता उद्यापासून कॉलेज प्रॉपर आमचं चालू होणार आहे ना, त्यामुळे ते प्रोग्राम चालू होता, त्यामुळे जास्त काय तिथं शूट करू शकलो नाही. मला ना आता एकदम जाम भूक लागली बरं का, कारण आताच कॉलेजवरून आलो आहे. जेव्हा काय केलं?
जेवायलाच पुरणाची पोळी आहे.
पुरणपोळी कसं काय?
अरे आज माळ होते आपले.
माळ मग मला काय सांगितलं ना, मी कॉलेजला गेलो नसतो की.
म्हणूनच नाही सांगितलं तुला तू कॉलेजला जायचं जाणार नाही म्हणून.
बरं काय काय हे काय
थापलेली वडी, आळूची वडी, गुळवणी, मग मग इथं पापड, भजी
आळूची वडी, गुळवणी आणि आज सगळं पापड आहेत ना. भजी त्यात का ठेवले ते?
ठेवले झाकून.
आणि ह्यात आमटी.
आमटी
पुरणपोळी नाही केली.
केली की भात,
हां आता भात बी दाखवायचा.
कढी.
कढी, पुरणपोळी. मला पुरणपोळी नको, चपाती दे. तर माझं नाव ताट रेडी झाले बरं का. आणि इकडं मम्मीने केलंय चपाती वाढ म्हणले, पुरणपोळी वाढली. चपाती नाही का? माझं ना जेवण हे झालंय बरं का. आणि आज पप्पाने ना इथं एक वैरण आणून ठेवली, इथं वैरण आणली. मी जिथलं मकवान आणतो का नाही तिथल्या अख्खी वैरणीची लाईन घेऊन आल्यात. आणि एकट्यानेच काढली, एकट्यानेच गाड्यामध्ये भरली आणि एकटाच गाड्या घेऊन आल्यात. आणि इथली वैरण ना इथलीच काढली जिथली मी काल काढली होती. बांबू कशाला आणलाय?
अगं हे पावसाला का नाही कपडे वाळलेली भेटते ती, मग इकडं आधी टाकून ठेवली का नाही बांबू इथं अडकवते आणि कपडे टाकून ठेवते.
मग ही एक बांबू बाजार आहे, ती दुसरा कशाला आणलाय?
ती वर वर पत्र्यात उद्या लय कपडे धुवायचे ती सगळे, मग ती वर टाकून ठेवलं म्हणजे कपडे काढायचं टेन्शन नाही.
पप्पांनी मरणाची वैरण आणल्या.
यार आज इतकी जी पप्पाने वैरण काढली का नाही लय हो, खितली बी काढली, तिकडून बी गाडा भरून आणलाय.
हां हां
आज ताव ताव वैरण काढली.
का?
मग तू नाही मी नाही, एकट्याने सगळा वैरणीवर ताव काढलाय.
काय म्हणती?
रविवारी मोठे कपडे धुवू लागते र, रजया सतरंजी लेपाटी
का? मग ती तुमचं तुम्ही जा की.
असं आहे. बरं बरं तू ये,
आता एक दिवस सुट्टी भेटते त्यात बी तुम्ही आता माझा जीव घेणार का?
बरं चालतंय बाबा, धुती मी, तू पांघर तेवढी बरं का रे.
<laughs> बांगर नाही.
मला वाटायचं मोठं झालं लेकरू सगळं काम करत, कशाचं काय लेकराचं सगळं करा, सहाला चालून जातोय, संध्याकाळी 6ला घरी येते, डबा ते करा, बांधून बी द्या, बाटली बी भरा, गुरांचं बी काम करा, शेण बी टाका, आणि तू काय करायचा?
आता 2 दिवस झाला डबा नाही काय नाही. आता मग कॉलेज करायचं का हेच करत बसायचं तुमच्या संग?
रविवारचं काम सांगितलं तर म्हणतो माझा जीव घेता का तू, घे बाबा आमचा जीव.
ड्रॅगन फ्रूट ना आता लय पटापटा मोठं व्हायला लागलं बरं का. परवा दिवशी आता सगळं फुल जळून गेलं.
तारांनी सगळ्या का सोडायला लागली?
अरे मला वर पत्र्यात बांधायचे ते.
मग हे तर दोन नसते झाले, इथं एक आणि इथं एक.
अरे इथं पाऊस येतो ना, वर पाऊस येत नाही, पत्र्यात धुणं वाया टाकलं की टेन्शन नाही म्हणून वर बांधायचे ते.
आणि परत कोण काढणार?
तसंच राहून द्यायचं, जेव्हा गरज लागेल तेव्हा घ्यायचे कपडे ज्याला लागतील त्यांनी.
गुरांना ना खायला टाकून झाले बरं का. आणि मला ना येताना पप्पांनी पेंड आणायला लावली होती, म्हणजे जे गुरांना आम्ही पाणी पाजताना टाकतो ना ती पेंड आणायला लावली होती, पण माझ्या लक्षात नाही पेंड आणायची. आता गुरांना पेंड सुद्धा नाही भिजवायला, आता तसंच पाणी पाजावं लागेल. दमानी वड कुठं बांधणार आहे?
मग ह्या कोपऱ्यात आणि असं तिकडं नेते या कोपऱ्यात.
बांबू टाकायचा का?
बांबू पण टाकायचा की असा.
आता पप्पांनी एवढी वैरण काढली का नाही, तरी मी मला वैरण घेऊन यायला लावली, कारण उद्याच्याला मला कॉलेजला पण जायचं आहे. त्यामुळे मला सांगितलं की उद्याची वैरण आजच काढून ठेव. माझ्या ना गिनीगोलाच्या संख्या 3 पेंड्या काढून झाल्यात बरं का. इथं एक पेंडी काढली, इथं एक पेंडी काढली आणि इथं एक पेंडी काढली. आणि ही वैरण ना मी आता काय घरी घेऊन जाणार नाही, कारण मला तर मरणाचा कंटाळा आलाय आणि माझी ना पूर्ण पाठ दुखते. गुरांना पाणी दाखवायला ना कसलीच पेंड शिल्लक नाही राहिली बरं का. ही डबा भरून ना फुल पेंड होती बरं का सरकीची, आणि यात गोळी पेंड आहे, पण गोळी पेंड काय गुरांना मी पाणी पाजताना टाकत नाही. आणि पेंड आणायला लावलेलं माझ्या कधी लक्षात आलं माहितीये का, जेव्हा मी तिथं पाण्याची पाटी तिथं घेऊन गेलो का नाही, आणि जेव्हा पेंडीचं पोतं बघितलं तर पेंडीचं पोतं पूर्णच मोकळं होतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे मला त्यांनी तर सकाळी सांगितलं होतं फोन करून की पेंडीचं पोतं घेऊन या, पण माझ्या काही लक्षात आलं नाही. बाकी इथं आल्यावर लक्षात आलं आणि ते बी पाटे बघितल्यावर. मम्मीने ना इथं बांबू लावलाय बरं का, मग तिथं बांबू अडकवलाय आणि इकडे अडकवलाय, असं बांबू उभा केलाय कपड्यांसाठी. आणि इथं एक ताराची दोरी बांधली, म्हणजे आरपार दोरी बांधली, ज्याने की ह्याच्यावर कपडे अडकवाय त्यांनी. मला नाही सगळे कपडे धुवायला द्यायच्यात बरं का, कारण उद्याच्याला कॉलेजमध्ये घालाय कपडेच नाही ते मला. आता माझी एवढी कपडे धुते का
धुते की आता.
आता, मग उद्याच्याला घालाय कपडेच नाही ते. मग काय करत, जर तुला जास्त ताण वाटत असेल तर ह्यातले 2च पॅन्ट येतो आणि बाकी सगळी शर्ट राहू दे, कारण शर्ट येत आहेत माझ्याकडे आता.
ताण नाही बरं का, पण तू नेहमी कपडे धुवायला देताना मला सकाळची देत जा. मी तुझे सगळे कपडे धुवून टाकते आता. असं ते धुते मी एक दोन पॅन्टी, पण सकाळचं बरं पडतं ना.
मग बाकीचे कपडे उचलू काय?
राहू दे आता, म्हणजे माझ्या लक्षात राहील उद्या धुवायचं.
तर आता सरकी पेंट नसल्यामुळे ना आता इथं पीठ घेतलंय, गोळी पेंट घेतली आणि हे गोळ घेतलाय. आता हे सगळं भिजाय घालायचंय. हे लय गोळी लय होईन काय?
थोडा घे की त्यातला.
त्यातला अर्धा घेऊ का? हा. सरकी पेंट नाही बरं का, तरी बी गोर आहे का नाही, पटापटा पाणी प्यायते ती. नुसती आत काय गोळी पेंट टाकली. हट.
आमची ना गुरांना पाणी पाजून झाली बरं का. आणि मला वाटलं पण नव्हतं बरं का गुरा पाणी पितात म्हणून, कारण रोज पाणीच पित नाही ते, जवळ आम्ही सरकी पेंढी टाकत नाही तोवर. पण आज आहे का नाही जास्त ऊन बी पडलं होतं, त्यामुळं आज सगळ्यांनी पाणी पण पिले आणि एकदम पटापटा पिले माहिती आहे का. तर मम्मीने ना पॅन्टी धुवून टाकल्यात बरं का, कारण उद्या घालाय मला काहीच नव्हतं, तर आता धुवून हे टाकल्यात कपडे. जेवायला काय केलंय?
हेच दुपारची आमटी, भात, चपाती.
आता ती दुपारीच खाल्ली होती की.
आता हेच खायचं बाबा आजच्या दिवस, त्याला काय पर्याय नाही.
लयच कंटाळा आहे गड्या मी तुला स्वयंपाक करायचा बघ.
आजच्या दिवस कर की रे ऍडजस्ट, रोज असतोच की स्वयंपाक.
तर माझं ना जेवणही झाले बरं का, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया, कारण मला लय कंटाळा पण आलाय आणि झोप पण जाम लागली, त्यामुळे आजचा ब्लॉग मी इथंच थांबवत आहे. जर हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की हे ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.